पण विकास करत असताना अनेक अडचणी आहेत, जसं की आपले एकशे पस्तीस कोटीचे रस्ते होते, रस्त्याचं काम होतं, त्याबद्दलही कोर्टपर्यंत त्याच्यापर्यंत सर्व जे काही विरोधक जायचं गेले. शेवटी ते आपण सर्व टेंडरवर डिसाईड करून कामही सुरू झालं. साठ पासष्ट टक्के काम झालं, तीस पस्तीस टक्के उरलेलं आहे. त्यानंतर आपण बघितलं असेल इतरही आपला हा उभा आंबेडकर रोड होता, त्याच्यासाठी कोर्टात गेले. त्याच्यानंतर तेही कोर्टानं एकदम तोशेरे ओढून त्यांचं म्हणणं आणि ते सगळं डिसमिस केलं. आपण तेही रोड बराबर आपण व्यवस्थित केला. तुम्ही बघितलं असेल आज आपल्या ह्या ब्रिजची काय अवस्था आहे, रेल्वे ब्रिजची. आणि रेल्वे ब्रिज व्हावा ही पूर्ण गंगाखेड जनतेची नाही तर ग्रामीण लोकांची पण इच्छा आहे. या पटरीपासून वर राहणारे जवळजवळ पाच पन्नास गावं असतील, त्या गावाची इच्छा आहे. इथं जवळजवळ रेल्वे पटरीच्या वरील तीस पस्तीस हजार लोक राहतात. जवळजवळ सात आठ दहा शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, आपलं कोर्ट इकडं आता नवीन कोर्ट कोर्ट इकडं वर आहे. त्याच्यानंतर आपल्या रजिस्ट्री ऑफिस वरच आहे, पंचायत समिती ऑफिस वर आहे, एस डी एम बिल्डिंग वर आहे, ह्या रेल्वे ब्रिजच्या सगळं वर आहे. आणि हे पूल होणं फार गरजेचं किती आहे हे जनतेने वेळोवेळी आपल्या आपल्या बाईटमधून सांगितलेलं आहे किंवा किती गरजेचं आहे. मग ते मीडियावाले येऊन बी, इलेक्ट्रॉनिक मीडिया येऊन बी त्यांनीही मला वाटतं इथं बाईट वगैरे घेतल्या, त्यांनीही सर्वांनी सांगितलं की बा हा पूल किती आवश्यक आहे. हे सगळं करत असताना मंजुरी आली, आता उद्घाटन काही दिवसामध्ये करायचं. तोपर्यंत म्हणजे जवळजवळ बऱ्याचशा लोकांनी विरोधात काम करायचं म्हणजे केलं, म्हणजे नांदेडपर्यंत पत्र दिले, रेल्वेपर्यंत पत्र दिले, सर्व जिथं जिथं कशी अडवणूक करायची आणि कसा पूल होणार नाही ह्याची विरोधकांनी पुरेपूर काळजी घेतली. मग पूल यांच्यामुळे होत नाही हे विरोधक करताय, एवढं सगळं होऊन पूल होतोच काय की आणखी असं वाटू लागलं. मग काही लोकांनी कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्याच्यानंतर मग आता कोर्टानंतर मग आपल्यालाही कोर्टात जावंच लागेल, बघावंच लागेल कोर्टात काय नाही. म्हणून नगरपालिका नगरपालिकेच्या वतीने गेले, पी डब्ल्यू डी ब्याऐंशी त्याच्या वतीनं ते गेले आणि काही सामाजिक संघटना वगैरे सगळ्या एकत्र येऊन सगळ्यांनी एकत्र येऊन सगळे येऊन त्यांनीही एक आपला एक वकील लावून तेही गेले किंवा हा पूल होण्यासाठी. काही लोक होऊ नये म्हणून गेले आणि व्हावा म्हणून काही बऱ्याचशा संघटना गेल्या त्याच्यामध्ये.
आता हे सगळं सांगितलं. मग एक दिवस कोर्टाने सांगितलं की बा कुठलीही प्रक्रिया थांबवू नका. कोर्टाने एक आदेश केला होता, कुठलीही प्रक्रिया थांबवू नका, तुम्ही तुमचं काम चालू राहू द्या, ज्यावेळेस फायनल तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल त्यावेळेस फक्त आम्हाला सांगा, असं कोर्टाने एक निर्णय दिला होता. आणि आम्ही पी डब्ल्यू टी यावर त्याचं काम करू लागले. आता टेस्टिंग करणं काय करणं तुमच्या समोरच होतं आहे. कुठपर्यंत आता तुम्हाला काय कुठपर्यंत टेस्टिंग, कुठपर्यंत पूल चाललाय, तो कुठे झिरो व्हायला, इकडं झिरो कुठं व्हायला, या साईडला झिरो कुठं व्हायला तुम्हाला कळालं असेल. जिथपर्यंत आपला आता मशीनचा म्हणजे जिथं टेस्ट केली तिथपर्यंत जाणार आहे, तिथं झिरो होणार आहे. मग काही लोकांनी सांगितलं की बा ते कापशी गार्डनपर्यंत, कापशीच्या मंगल कार्यापर्यंत जाणार आहे, तिथपर्यंत जाणार आहे, इकडं फार दूरपर्यंत जाणार आहे, इकडं बस स्टँडकडे त्याचं जाऊन त्या पुढच्या पुलाला मिळणार आहे म्हणून सांगितलं.
बस स्टँड बस स्टँडकडं तिकडे.
कोणत्या आपला जो ब्रिज आहे त्या ब्रिजला मिळणार आहे म्हणून सांगितलं. म्हणजे अफवा एवढ्या पसरवल्या, खूप अफवा पसरवल्या आणि एवढ्या अफवा पसरल्याच्या नंतर सगळीकडे म्हणजे विरोध व्हायला लागला आणि मग धुरीचं राजकारण झालं. आता काय असतं, आता समजा हे पूल स्टेटकडे आहे, आपल्या राज्य सरकारकडे हा पूल आहे आणि स्टेट हायवे आहे. तर मग नॅशनल हायवे जो आपला परळी गंगाखेड जो होता रोड जे जातोय आणि त्या गंगाखेड टू लोहा आता वेगळं टेंडर आहे. ह्या टेंडरमध्ये म्हणजे काम करत असताना तिथं हद्द पुलाचं झिरो कुठे आहे तिथपर्यंत तो कॉन्ट्रॅक्टर काम करतो आणि पुढं काम सोडून देतो, कारण तो काम आहे त्याने विड्रॉ झालेलं काम आहे, एन एचकडनं ते काम विड्रॉ पण झालेलं आहे. मग ते एन एच काय करतं किंवा ते मेंटेनन्स करतं, एन एचने मेंटेन करावं तिथपर्यंत, आणि त्याच्या पुढे मग स्टेटनं केलं पाहिजे. आता मागच्या वेळेस आम्ही स्टेटला म्हणजे इथल्या पीडब्ल्यू इंजिनियरला वगैरे सांगितलं की फार खड्डे बिड्डे पडले, भरायला गेले ते सगळे, ते खड्डे भरू दिले नाहीत. नगरपालिकेचं इलेक्शन चालू होतं त्यावेळेस, ते खड्डे भरू दिले नाही, लय खड्डे भरायचे नाही. खड्डे भरण्याचं आणि नगरपालिकेचं त्या अर्थाने काही संबंध नव्हता, कसलाही संबंध नव्हता, तरी पण ते अडवाअडवी केली, ते अडवलं. मग ते मला कळालं किंवा ते असे असे खड्डे बुजवणं ते अडवलं त्यांनी. त्या बांगणीकरला डेप्युटी इंजिनियरला बोलवलं. मी म्हणाल काय विषय आहे बाबा, तू तुझे खड्डे बुज ना, तू कोणीतरी अडवलं, कोणतरी एक माणूस अडवलं पण तू जाऊन बंद करू असं करू नको. मग त्याला परत मी सांगून ते परत त्याला ते खड्डे बुजून चालू केले. म्हणजे अशा अनेक अडवणुका झाल्या. मला तुम्हाला तात्पर्य एवढंच सांगायचं आहे की मला जीवनामध्ये यश मिळतं का तर शंभर टक्के मिळतं, पण त्यासाठी मला संघर्ष खूप करावा लागतोय. सरा सहजासहजी मला कुठलं यश मिळालं नाही आतापर्यंत, संघर्ष खूप करावा लागतो.
आता या ह्या ब्रिजसाठी बी एवढा संघर्ष करावा लागला. शेवटी आम्ही थांबलो होतो व ठीक आहे, आता हे आपलं चाललंय, जेव्हा आपण फायनल करायच्या टायमाला जेव्हा केव्हा पूजा असं आपल्याला उद्घाटन करा, आता तर काही उद्घाटन करायचंच नाही इतक्या लवकर, हे सगळे निवडणूक आहे त्याच्यानंतर जेव्हा उद्घाटन करायचंय तेव्हाच आपण कोर्टाला सांगू आम्ही उद्घाटन करतोय, सांगू आपण, असं आमच्या मनात होतं. म्हणून आम्ही काय, पण काही विरोधकांनी परत आता हे होऊ लागलं म्हणून त्यांनी प्रत्येक पुन्हा कोर्टामध्ये ते वर आणण्याचा प्रयत्न केला आणि ते वर आलंही. आज आज त्याची बहीस होती. आज जे काही विरोधक होते ते हजर होते सगळे. मग कोर्टाने एवढे दोषे निवडले त्यांच्यावर किंवा हे ब्रिज रोखण्याचं कारण काय तुमचं, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी रोखताय, हे हे वाक्य आहे कोर्टाचे. तुम्ही तुमचे चार दुकान असतील, कुणाचं काही आणखीन काही दुकान असतील, त्यासाठी चार दोन लोक तुम्ही विरोध करताय. पण हे विरोध करत असताना जो सामूहिक विकास आहे त्या विकासाला कसं रोखता येईल तुम्हाला? म्हणजे सरकारला तुम्हाला रोखता येणार नाही. आणि तो स्टेट हायवे आपला एन एच हून स्टेट हायवे जातोय, इकडे जातोय इकडे जातोय, त्याच्यामुळे ब्रिज कुठे होतात आपण जर बघितलं असेल तर बघा नगरला, अहमदनगरला किती ओव्हरब्रिज, किती मोठा ओव्हरब्रिज आहे. मग त्या लोकांनी काय सगळे खाली मार्केटच आहे तिथे खाली, इथून तिथून ब्रिज आहे तो. मग काय मार्केट थांबलं का तिथे? कोणी थांबवलं का, अडवलं का, कोणी कोर्टात गेलं का? पण इथं काय म्हणतात ना, आपली जो विचारश्रेणी आहे, जो आपण विचार करतो ते फार कमी आहे. आपण आपला पुरता विचार करतो. आजची परिस्थिती बघितलं, काल परवा मला ट्रॉली पलटी झाली झाली ना, बरं झालं लकीली तिथं कोणी आलं नाही खाली, आणि ती ट्रॉलीवर कोणाच्या गाडीवर कशावर पलटी झाली असती तर म्हणजे पुन्हा मग त्या जीवसेवनच्या शुगरच्या नावानं बोंब मारायची. या असं झालं तर म्हणजे राजकारण करायचं. आता तुम्ही बघताय म्हणजे त्या ट्रॉल्या येताना कशा परिस्थितीत येतात, काय येतात, कसे येतात, तरी आम्ही तिथं ट्रॅक्टर ठेवलं दिशेवर शुगरनं किंवा त्या ट्रॅक्टरनं सरळ घेऊन जावं, पण ते तसं झालं नाही. तर तसं झालं नाही. आता मग तसं होत असताना मग आज कोर्टात ते मॅटर निघालं आणि अक्षरशः एवढे दोषाने कोर्टानं वडले, त्याची ऑर्डर तुम्हाला देईन नंतर मी. आणि ते पिटिशन डेट बीट वाढवली नाही, ते पिटिशन डिसमिस केलं, पिटिशन डिसमिस करून टाकलं. हे तुम्हाला करता येणार नाही म्हणून सांगितलं कोर्टानं. काय आहे म्हणजे प्रकरण डिसमिस करून टाकलं. त्याच्यामुळं आपला ब्रिज होण्याचा मार्ग आता हंड्रेड पर्सेंट मोकळा झाला आहे. की जिल्हा परिषद संपलं की पुढच्या बजेटमध्ये ते वर्क. आणि मला तसा वेळ का होता माहिती आहे का, ते झिरो फोरमध्ये काम होतं. आता झिरो फोरमध्ये त्याला लवकर पैसे मिळत नाही, म्हणून मला ते झिरो तीनमध्ये घ्यायचं होतं. आता झिरो तीनमध्ये घेतलं मी, फक्त आता या बजेटला परमिशन घ्यावं लागतं, टाकावं लागतं. आता या बजेट येईल, आता येणारं बजेट पावसाळी आपलं हिवाळी अधिवेशन आहे, हिवाळी नाही, पावसाळी अधिवेशन, उन्हाळी सॉरी उन्हाळी अधिवेशन आहे.
उन्हाळी
त्या उन्हाळी अधिवेशनामध्ये आता आम्ही झिरो फोरचं झिरो तीन आम्ही करतोय, त्या टाकतोय. जसं अधिवेशन संपलं त्याच्यानंतर आम्ही त्याचं जंगी असं उद्घाटन करू आणि किती लवकर करता येईल, आमचं टार्गेट आहे एक दीड वर्षामध्ये हा ब्रिज झाला पाहिजे, त्याप्रमाणे ते आपण शंभर टक्के ब्रिज करू. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा. त्याच्यानंतर आपणाला स्वर्गवासी अजितदादा यांना आपणाला श्रद्धांजली होऊन समर नंतर पत्रकार समारोप करायचा आहे. तर काही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आता ते प्र डिसमिस झालेलं आहे, ते कुठलंच काही राहिलेलं नाही, काहीच नाही. आता मग त्यांना जावं लागेल तर सुप्रीम कोर्टात जावं लागेल. सुप्रीम कोर्टात गेले तर आपण सुप्रीम कोर्टात आपण जाऊ, काही विषय नाही. त्याच्यामुळे सगळं प्रकरण आता संपलेलं आहे ब्रिजचं. जर तुमचे कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारा.
त्यांची याचिका फेटाळली म्हणलं सर.
विचारा ना काय असेल
विरोधकाचं ते काय डिसमिस केलं.
हां, ते फेटाळलं ते
फक्त आम्हाला त्याची ऑर्डर कॉपी जर भेटली समजा.
येईल, आजच झालंय ना, दोन तीन दिवसात कॉपी येईल, देऊ. ते दोन तीन दिवसात जी कॉपी येईल ते आपण देऊ तुम्हाला.
साहेब, पाण्याचा, शहराचा पाण्याचा प्रश्न कधी मिटणार आहे सर? एक दिवस आड द्यायची तुम्ही गवाही केली होती गेल्या वर्षी बी, आज आठ आठ दिवसालाच पाणी सुटते नगरपालिका. हां
आता नगराध्यक्ष निवडून दिलेत ना आपण, हा प्रश्न त्यांना विचारा, तर माझा काय विचारताय तुम्ही?
हो,
तुम्ही नगराध्यक्षांना जाऊन विचारा ना तो प्रश्न. आता जोपर्यंत मला जे जे करता आलं तोपर्यंत मी जे जे करायचं तेवढं केलं. पाण्याची म्हणजे शंभर कोटीची योजना मंजूर केली, एक पाच कोटी खर्चून बिसलेरीचं पाणी लोकांना प्यायला दिलं, ही इथलं शुद्ध करायला ते दिलं सगळं. आता लोकांनी नगराध्यक्ष निवडून दिलं, नगराध्यक्षांना विचारा तो पाणी कधी आठ दिवसात देता का, चार दिवसात देता का? त्यांनी तर सांगितलंय ते आम्ही वरून पाणी न धुवू रोड धुवू म्हणून सांगितलंय. तुम्ही जरा विचारा की त्यांचे काय काय जे जे बाकी ते विचारा त्यांना, ते मी कसं सांगू?
विधान विधानसभेचे आमदार आहे तुम्ही. प्रत्येक गोष्टीला जर शहराच्या काही कामासाठी जावं लागेल तर प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही नगराध्यक्षालाच विचारायचं का सर की पाणी पाहिजे, काही पाहिजे, तर तुम्हाला विधानसभेचे आमदार आहे.
हे बघा, इकडं ऐका, तुम्ही पत्रकार फार हुशार आहे, तुम्हाला कळतं ही नगरपालिका एक स्वतंत्र स्थानिक स्वराज्य स्वतंत्र आहे, तिच्यामध्ये आमचं काहीच चालत नाही.
जसं जिल्हा परिषद असते ती जिल्हा परिषद स्वतंत्र सभागृह आहे, ते जसं इथलं हे स्वतंत्र संस्था आहे, ह्याच्यामध्ये आमचं काही चालत नाही. आमदारला फंड द्या आमदार दोन तर फंड ते ऐकत नाही. आमचा कोणी सुरू फोन केला कोणी ते ऐकत नाही. आतापर्यंत जे तुम्हाला कळत होतं होतं की त्यावेळेस प्रशासक होतं म्हणून माझं ऐकत होते. आता प्रशासक नाही आहे तिथं.
तुम्ही दु- तुम्ही दिलेला उपनगराध्यक्ष तुमचे नगरसेवक आहेत ना, त्याच्या विरुद्ध त्याच्या ते- त्याच्यामुळे दिलेला.
बघा ऐका, नगराध्यक्ष कोण आहे ते आम्ही तर आम्ही सांगितलंय, मी जाहीर सांगितलं, चांगल्या कामासाठी आमच्या नगराध्यक्ष असतील, आमचे नगरसेवक असतील, सगळे मदत करतील ना चांगल्या कामासाठी. त्यांनी निर्णय चांगले घ्यावेत, आमची मदत करतील लोक.
ते दुकान आहेत आता, ते दुकानावाल्याला दुसरीकडे स्थायिक करणार का आता कशाला तिथं?
कोणते दुकान
ते आता ते समजा मार्केट डाऊन होणार, त्याचा विरोध जे होता त्या पुलाला.
तुम्ही पूल ज्यावेळेस होईल त्यावेळेस दोन तुम्ही बघा, दुकानाला कुठल्या कसल्याही प्रकारचा त्रास नाही. एवढी हाईट आहे की त्याला तुम्हाला काही प्रॉब्लेमच नाही ना तिथं. आणि तुम्हाला मला सांगा ना, ती ट्रॉफिक कुठं वरचेवरून जाणार आहे ना, वरचेवरून जाणार आहे, बाकी खालची ट्रॉफिक सगळ्यांना खालूनच जाणार आहे ना. ते शंभर फुटाचं गेट आहे, ते शंभर फूट होणार आहे, ते फोर लेंथ
टी टाईप असेल ना?
ठीक आहे.
एक पिल्लरवर
एका आणि ते एका पिलरवर आहे.
साईडनं बायपास रोड आहे.
साईडनं बायपास आहे, एक पूल आहे, सगळं आहे. तुम्ही झाल्याच्या नंतर बघा, त्या उलट मला सांगा सगळं मार्केटवर आहे. येणारे लोक कुठे येतात? लोक वरच येतात लोक. खाली जावा, कपडे बिपडे काही असले काही घ्यायचं तेव्हा खाली जातात लोक, बाकी तर सगळं वरच आहे ना. कोर्टात जायचं वरच आहे, त्याला कोर्टात जायला म्हणून काही घ्यायचं असलं त्याला खाली जावं लागेल. ह्यांच्याजवळ जे काय जे जे काय जे जे ह्यांचे दुकान ज्या ज्या प्रकारचे आहेत ते त्यांना दुकानं त्यांनी, आणि त्यांचं काही मतच नव्हतं. त्या सगळ्या दुकानदारांचं काही म्हणणं नव्हतं. मी त्यांना समजून सांगितलं होतं, मी बैठक घेतली होती, मी समजून सांगितलं होतं आणि समजले होते ते.
खालचा रस्ता
पण ते काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण केलं. ज्याचं जळत होतं त्याला वाटलं की माझं जळालंय, दुसऱ्याचं काय, म्हणून पट्ट्या करून सगळं करून त्यांनी जे काय करत ते केलं. पण आपल्या स्वार्थासाठी, आपल्या चार दुकानासाठी, म्हणजे ते म्हणतात ते वादीसाठी हल्ल्या कापण्यासारखं झालं ना, बरोबर आहे.
खालचा रस्ता कोथरी रोडचा रस्ता किती फुटाचा असणार आहे?
कोणता
खालचा रस्ता जे असेल ते
हा आपला फोरलेन आहे, हो
फोरले म्हणजे यासोबतच ती एक काम चालू होणार फोरले.
Hundred percent. आता तुम्हाला ब्रिज चालू झाला की ते आपण काम करत नाही त्याच्यामुळे करत नाही. ब्रिज चालू झालं की ते ब्रिज झिरो येईल जिथं होतो तिथून फोरलेन. तुम्ही ऑलरेडी पुढे रोड झालाय बघा ना, तुम्ही पुढे झाला ना रोड तो. आपण हे रोड माहिती आहे का तुम्हाला, आज आपणाला डायरेक्ट लातूरला जायला तुम्ही चाळीस मिनिटात लातूरला जाल तुम्ही. आता काय केलं आपण, जे आपण शेलमावाच्या अलीकडे दीड किलोमीटर आपली हद्द समजते संपते तिथं, बरोबर आहे. ती हद्द संपल्यानंतर पुढे जवळजवळ सहा किलोमीटर नाही साडेपाच किलोमीटर खापरटोंग आहे.
जिथं एंड होतो म्हणजे तिथं असा आडवा रोड येतो ना, आंबेजोगाई अहमदपूर जो कॉन्क्रीट रोड झालेला आहे, त्याला चिटका साडेपाच मीटर बाकी होतं. ते साडेपाच मीटर बीड जिल्ह्यात होतं. हे तुमच्या माहितीस्तव मी तुम्हाला कळू पण दिलं नाही, हे माझ्याकडे घेतलेलं. परभणी जिल्ह्यात घेतलं मी ते साडेपाच किलोमीटर बीड जिल्ह्यातलं. आणि ते गुट्टेवाडीचा पूल जाऊन बघा, तुम्ही जाऊन बघा कसं झालाय ते. नळ्या टाकत असा आवाज ढवे पूल बांधलाय, ते पूल बांधला आणि तो रोड कसा व्हायला जाऊन बघा. ते सगळा सात साडेसात मीटरचा रोड आहे, तो सगळा साडेसात मीटरचा रोड आहे, टॉप साडेसात मीटर आहे आणि इकडे तीन मीटर, इकडे तीन मीटर, साडे दहा मीटरचा टॉप आहे समजा. बाकी नाले आहेत बाजूला आणखी दीड दीड मीटरचे, तेरा चौदा मीटर आले पूर्ण जागा.
येणाऱ्या उन्हाळी अधिवेशनामध्ये हे पूल मंजूर होणार.
कोणता पूल?
आता
अरे काय
बजेट बजेट पडणार बजेट
अरे बजेट बी झालंय रे, पडलंय सगळं, बजेटचा विषय नाही, फक्त मी हेड चेंज करालो, बाकी काहीच नाही, संबंध नाही.
हां हां सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे का स्टेट स्टेटमधूनच पडणार ना पैसे?
अरे बाबा पैसे मंजूर आहे, सगळं मंजूर आहे, पूल मंजूर आहे, पैसे मग काम सुरू करायचंय.
हां हां.
फक्त आम्ही ते हेड चेंज करतो. हेड कोणतं? झिरो फोर आणि झिरो थ्री. झिरो थ्रीला पैसे येतात जास्त लवकर लवकर. तर जसा त्याचा पूल आहे आपला याचा वजूरचा झिरो फोरचा आहे, त्याच्यामुळे पैसे लवकर येत नाही, म्हणून मी झिरो फोरचा झिरो तीन करायलो, पैसे लवकर यावेत म्हणून. बाकी दुसरं काम त्यासाठी रोखणार नाही, आम्ही काम रोखणार नाही, आम्ही इनॉग्रेशन करू, ते होत राहील तिकडं. हेड चेंज करायचं माझी मी बघेल, माझ्या लेवलचं काम आहे ते मी बघेन ते, बाकी काय होणार नाही त्याच्यामध्ये. सांगा
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने काही प्रश्न विचार का बोलायचे होणार?
आता पत्रकार परिषद विचारा ना तुम्हाला काय विचारायचं, विचारा तुम्हाला काय विचारायचं.
भाजपवर जादूची कांडी कशी फिरवली, एकच उत्तर, प्रश्न सगळ्यांचा एकच.
हा,
आता भाजपवर जादूची कांडी फिरवणार मी काय बघा तेवढा मोठा नाही. जादूची कांडी माझ्याजवळ काही जादूची कांडीच नाही, तुम्ही फिरवू कुठे?
सगळ्याच्या मनात तेच प्रश्न आहे, आता त्याचंच उत्तर द्या तुम्ही.
भाजपा का रासपा हे
काय रासपाचा काही संबंधच राहिला नाही माझा.
यशवंत सेना.
यशवंत सेनेचा आहे ना, यशवंत सेना माझी
तर पक्षाचे अध्यक्ष म्हणून तुमच्या मतदारसंघात तुमच्या पक्षाचे अध्यक्ष कालपासून प्रचार दौरा करत आहेत, त्यांची भेट झाली का?
नाही, मला काय माझी काही कोणाशी भेट नाही होत.
महादेवजी जानकर यांनी सध्याला आता महातपुरीमध्ये सर्कलमध्ये सभा झाली, आता जस्ट अर्धा घंटा झाला, त्याची सांगितले की गंगाखेड शहराचा विकास झाला नाही.
माझे नेते आहेत, त्यांनी बोलू आहेत काय बोलायचं, माझ्यावरती काय काय प्रॉब्लेम आहे? त्यांचा हक्क आहे माझ्यावर बोलायचा,
त्यांनी हे बी सांगितले की आता हे रणांगण पुढच्या भविष्यामध्ये मी आमदार होऊ देणार नाही भाजपाचं.
ते आशीर्वाद देते वेळ आहे, तुम्ही काळजी करू नका.
बीजेपी प्रवेश आहे का यशवंत चालला? यशवंत.
एक पाऊल टाकला, दुसरा पाऊल बघू कधी टाकायचा त्यात
मी जाणारच आहे पाहून.
बघू. झालं का? आणि काय बोलायचं? आभार मानू. आभार मानण्याच्या आधी आपण.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं अतिशय दुःखद, धक्कादायक आणि अकाली निधन परवा झालं. या दुःखामध्ये संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला आहे. सन्माननीय गुट्टे साहेबांचे सुद्धा आदरणीय दादांशी अतिशय हृदयस्थ, अतिशय निकटचे संबंध होते. या दुःखामध्ये सर्वच सर्वांना दुःख झालेलंच आहे, पण कितीतरी जास्त दुःख आदरणीय गुट्टे साहेबांना झाले, कारण व्यक्तिशः त्यांचे संबंध असल्यामुळे. या दुःखातून आपल्या सगळ्यांना सावरण्याची शक्ती आपल्याला निर्मिकांना द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करत या पत्रकार परिषदेचं आभार प्रदर्शन करून उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी असल्याने सर्व पत्रकारांचे आभार मानत असताना आदरणीय कैलासवासी अजितदादा पवार यांना एक मिनिटाचं मौन पाळून आपण या ठिकाणी आदरांजली अर्पण करणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती की आपण आपले मोबाईल हे सायलेंट मोडवर ठेवावे आणि एक मिनिटाचं मौन आपण सर्वांनी पाळावं. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.